नमस्कार मित्र हो, मी Pravin Yadav स्वागत करतो तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, तुमच्याकरिता सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भाने एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खास असू शकते. नुकतीच महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करण्यात आली आहे. या घोषणेनंतर कर्मचाऱ्यांना पन्नास टक्क्यापर्यंत डी एचा लाभ मिळणार आहे. या वाढीव डी एचा लाभ जानेवारी महिन्यापासून मिळणार आहे. यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होऊ शकते. विशेष भत्ता देण्याची घोषणा सरकारने केली असून त्यानंतर कर्मचाऱ्यांना दुप्पट लाभ मिळणार. मीडिया रिपोर्टनुसार कर्मचाऱ्यांना अतिरिक्त देय भत्ता आणि विशेष कर्तव्य भत्ता देखील दिला जाईल, जे त्यांच्या मूळ वेतनाच्या वीस टक्के आणि दहा टक्के दराने दिला जाईल. यामुळे त्यांना सातव्या वेतन आयोगाचे दुप्पट लाभ मिळणार आहेत. या संदर्भात कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाकडून कार्यालयाला निवेदनही देण्यात आलेले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना बऱ्याच दिवसापासून डी एची वाट पाहत होते, पण जर कोरोना महामारीमुळे बंदी घातली असेल, एक जुलैपासून तुम्हाला डी एचा पूर्ण लाभ मिळणार असेल तर याला अर्थराज्यमंत्र्यांनी दुजोरा दिला आहे. याशिवाय काही राज्ये आहेत जिथे वेतनश्रेणी लागू केली जाणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना वाढीव पगार मिळू शकतो. डी ए वाढल्यामुळे पी एफ आणि डी आरलाही फायदा होईल. गेल्या काही दिवसापासून अर्थमंत्र्यांनी सांगितले डी एचे हप्ते जुलैमध्ये दिले जातील, त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. डी ए वाढल्याने कर्मचाऱ्यांना एच आर ए आणि डी ए वैद्यकीय सुविधामध्ये लाभ मिळणार आहे. डी ए वाढल्याने पी एफमध्ये योगदान होईल, ज्यांचा बराच काळ फायदा होईल. सध्या ते सतरा टक्के आहे, अशा स्थितीत अठ्ठावीस टक्क्यापर्यंत वाढू शकते असे म्हटले जात. अर्थात मित्र, पुन्हा एकदा डी ए वाढीची खुशखबर तुमच्याकरिता आहे. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.